चला, गुड मॉर्निंग गाईज सगळ्यांना. चला गाईज, आज आपण बनवूया हिरव्या मुगापासूनचा झटपट असा हेल्दी नाश्ता बनवूया. यासाठी मी हिरवे मूग रात्री पाण्यामध्ये भिजत टाकलेले होते. तर एक वाटीच्या जवळपास मी हिरवे मूग घेतले आहेत. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा, अर्धी वाटीपेक्षा कमी दही, 4 हिरव्या मिरच्या, आलं आणि 4 पाकळ्या लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण काय करूया, मिक्सरचं पॉट घेऊया. त्यामध्ये आपण टाकूया हे हिरवे मूग. नंतर त्यामध्ये टाकूया कोथिंबीर, नंतर टाकूया आलं, हिरवी मिरची आणि लसूण. नंतर त्यामध्ये टाकूया आपण 1 छोटा चम्मच जिरे आणि दही टाकूया. नंतर यात टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. आणि यामध्ये आपण अगदी 1 वाटीच्या जवळ पाणी टाकून आपण छान बारीक वाटून घेऊया. आता यात टाकूया आपण 1 वाटीच्या जवळपास पाणी, थोडं घेऊया. आणि आता हे छान आपण बारीक वाटून घेऊया. हे बघा गाईज, आपलं वाटून झालं आहे. आता यामध्ये आपण टाकूया हा जो अर्धा वाटी रवा आहे हा टाकूया आणि तांदळाचं पीठ. हे बघा, आता हे पण आपण पुन्हा वाटून घेऊया. आता गाईज आपण रवा आणि तांदळाचं पीठ यामध्ये एकत्र केलं, इथे छान एकजीव व्हावं. हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण छान आपलं तयार झालेलं आहे. आता एका पॉटमध्ये काढून घेऊया आपण. ज्याप्रमाणे आपण डोशाचं पीठ ठेवतो पातळ, त्याच प्रकारे आपण ठेवलेलं आहे.
हे बघा, आता या मिश्रणाला आपण 10 मिनटं रेस्ट करूया, त्यानंतर बनवायला घेऊया. तवा छान आपला गरम झाला आहे, त्यावर टाकूया थोडं तेल. नंतर छान हे मिश्रण आपलं असं मिक्स करून घेऊया एकदा टाकायच्या आधी. नंतर यावर टाकूया आपण तीळ. नंतर टाकूया कांदा, बारीक कट केलेला कांदा टाकूया. नंतर टोमॅटो, तुम्ही गाजर पण ॲड करू शकता, काकडी पण ॲड करू शकता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे. सिमला मिर्च. नंतर यावर आपण स्प्रेड करूया थोडीशी चिली फ्लेक्स. नंतर यावर आपल्या आवडीप्रमाणे मी तूप टाकते आहे. तुम्ही बटर पण टाकू शकता, चीज पण टाकू शकता. नंतर आपण साईडला थोडंसं तेल लावूया, असं तेल टाकूया. आता आपले टोमॅटो आणि सिमला मिर्च, कांदा हे छान आपले थोडे शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम वाढवूया. चला तर झाकण काढून बघूया.
तर साईड चेंज करू आपण. याला असं प्रेस करूया आपण. ती पण साईड आता थोडी होऊ देऊया. चला, आता आपण पुन्हा ही साईड चेंज करूया. याला असं आता फोल्ड करूया. चला, आता दुसरा पण काढून दाखवते गाईस तुम्हाला. किंचित तेल टाकूया. आता गाईज आपण यापेक्षाही पातळ काढूया. आता यावर टाकूया तीळ. नंतर टाकूया कांदा. सिमला मिर्च, नंतर टोमॅटो.
नंतर यावर टाकूया चिली फ्लेक्स आणि नंतर तूप टाकूया थोडं. नंतर आपण साईडने थोडं तेल सोडूया, असं असं तेल टाकूया असं. झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम थोडी वाढवूया. आता मीडियम करूया. साईड चेंज करूया आता. गॅसची फ्लेम थोडी वाढवूया. आता यामध्ये आपण काय करूया गाई, याचा आपण रोल करूया. असा रोल करूया. अशा प्रकारे रोल करूया. आणि तो मीडियम गॅसवर आपण छान दोन्ही बाजूनी छान असं शेकून घेऊया. नंतर काही गॅस आपण बंद करूया. एक मिनटं होऊ देऊया आणि नंतर आपण प्लेटमध्ये काढूया. प्लेटमध्ये काढण्याच्या आधी आपण याला असं कट करूया. तुम्ही थंड झाल्यानंतरही कट करू शकता.
आता प्लेटमध्ये काढूया आपण. बघा गाईज, हिरव्या मुगापासून आपला तयार झाला नाश्ता. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि गाईज, कमेंट्स करून नक्कीच सांगा की हा आजचा नाश्ता कसा बनला आहे. Thank you.